नवीन सुरुवात. आजचा नवीन घरातला दुसरा दिवस आहे आणि आता आमचं सकाळचं घरातलं जवळपास साफसफाई थोडीफार झाली, जास्त काहीच नाही, लय पसारा पडलाय, काही सुचत नाही. पण हा एवढा आहे गिफ्ट इथून एवढे खूप सारे. तर आहे ना हे आता म्हणलं आधी ओपन करून वरती ठेवून द्यावं, तर काय कुणी दिलं असं बघायचंय.
हम्म.
फ्रेम तर काय मी ओपन करणार नाही, ते बाहेरूनच कळतं फ्रेम आहेत, पण असे बॉक्स दिसत आहेत ना तर त्याच्यावर कळण आतमध्ये काय आहे, हाय का नाही?
हम्म.
आता हे बघूयात.
हम्म.
विशाल मध्ये
हा लिहिलं तिने,
लिहिलंय लिहिलंय.
बाऊल आहेत ह्याच्यात, वरती चित्रच दिसलं बाऊलचं. ह्या अशा गोष्टी एक ठीक आहे, यूज तरी होत्या हाय की नाही.
काचेचे ग्लास होते, ते बाउल होते यूज, पण पहिले आपले आहेत तेच आहेत, तसेच आहेत.
काचेची नाही कुठे आपल्याकडे काचेची बाऊलच नाही आहेत ना.
नाहीत का?
छान आहे.
तिकडं मला वाटतं आहेत, तिकडचे गिफ्ट तसेच आहेत.
आहे की पहिल्या गिफ्ट मध्ये किती आहेत बाऊल
अरे बाबा ते
हम्म.
हा
वाट्या.
वाव, किती सुंदर.
तर हे गिफ्ट आहे ना एवढं भारी आलंय ना, म्हणजे की ना मला खरंच वाटत होतं की कुणीतरी मला वॉच द्यावा आणि एकदम भारी. मी ह्यांना हे पण म्हटलेलं आपण वॉच नाही घेतलं, कोणीतरी छान वॉच द्यायला पाहिजे.
हम्म.
बाकी कुणी दिलंय का नाही माहिती नाही, पण हे जे वॉच आलंय ना ते खूप सुंदर आहे.
छान हॉच
तर बघा एवढं मोठं मोठं वाला वॉच आहे आणि हा ह्याला हा असा वाला दांडा आहे खाली लावायला.
हे लावायचंय घरात. हम्म.
तर हे सुंदर आहे. आता आम्ही थोड्या वेळाने ह्याचं आहे ना हे करणार आहे, काय हो
काय करणार आहे?
लावणार आहे.
लावणार आहे ह्याला, पेस्टिंग करणार आहे.
लावणार, काय ते पेस्टिंग करणार आहे ह्याचं.
हा.
हा तर हे एक झालं, ठेवा साईडला.
काय नाव आहे त्याचं?
हम्म.
तर ह्याच्यात आहेत ना काचेचे ग्लास आहेत, ते सरळ सरळ दिसतंय. तर आता पॅकिंग काय मी खोलत नाही, नंतर खोलेल.
नंतर नंतर चालू
हम्म.
उसके बाद ह्याच्यात काय असेल
ते गणपती आहे.
ते नको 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 नको.
नको खोलू.
तो तुझ्या मागे पांढरा बॉक्स येतो बघ काय
हा दीदी, हा बॉक्स मी रात्रीच ओपन केलेला. तर हे हे युजफुल आहे, फुल कप आहेत आणि हे छान आहे सोप वगैरे ठेवण्यासाठी, आहे की नाही, यूज होण्यातलं आहे.
हम्म. बरं आहे बरं आहे. आता काय विषय?
कुठला खोलू? हा खोलू का?
बघ बरं काय येतं.
कुठला? हे आपल्या इथलंच आहे सोसायटी मधला.
नाव बघ, नाव बघ, लिहून ठेव.
दीदी
हाय हाय ना.
नाव काय?
अरे आहेत नाव, सगळ्यांची नाव आहेत.
हा कागद फाटून निघल, कारण आहे ना हा कागद नाही निघणार असं नाही.
वरच्यावर बघ नाव.
सगळे ज्यांचे ज्यांचे गिफ्ट आहेत ना ते लोक ब्लॉग बघत असणार आहेत, मला माहिती आहे, <laughs> त्याच्यामुळे त्यांना समजेल. हा हे पण सुंदर आहे, छान आहे.
कोणी काय द्या. हां
ह्याच्यात हे बाउल्स आहेत, तिथे होईल की.
हां,
हा छान
हा, हे
बरं ना, मस्त
आहे ना, सुंदर आहे.
मस्त आहे, हे मस्त.
मस्त मस्त.
हे काय
काचच आहे वे.
काचेचे काचेचे बाउल
काचेचे आहेत हे.
अरे हळू मग आपटू नको.
काचेचे हे.
हम्म, हे काय एक असे तीन आहेत ना.
हम्म.
आणि हे कर ना, ते कागदाचं नाव लिहिलं.
हा हे युजफुल आहे.
हां,
हा दीदी नाव.
चहापत्ती, साखर.
तर हे वाला गिफ्ट पण खूप सुंदर आहे.
हा ना, आता काय संध्याकाळीच जाऊ मग आता कवा व्हायचं ते इथं बारा वाजले.
तर बघा छान असं लक्ष्मी लक्ष्मी द काय दर्शन, लक्ष्मी यंत्र असतं ना ग, अष्टलक्ष्मींचं हे बघा
नाश्ता करूया. मग बघू मग संध्याकाळी जाऊ मग.
हे
चांदीचं.
ते दिदीला बरं वाटते का
त्याच्यानंतर त्याच्यात पण.
आणि ह्याच्यातलं पण खूप छान आहे, जे की आपण ठेवू शकतो कुठंतरी.
नाही घरी? अरे देवा, डॉक्टर काय म्हणतो आता दोन तीन दिवस झाले.
हम्म.
हा हे बघा अष्टलक्ष्मी यंत्र, छान
हा ना, मग ताप नाही आले म्हणल्यावर सोडीन
हां हां,
आहे, मस्त
मग संध्याकाळी.
मस्त आहे.
सुंदर
हा ना, ताप नाही आला पाहिजे, ताप येऊ द्या.
अष्टलक्ष्मी.
परत घड्याळ
परत अजून एक घड्याळ आहे. आई शपथ,
सेम.
सेम सेम आलं सेम.
सेम टू सेम घड्याळ आलंय.
गोवा इन्सिडेंट. ते कुठे गेलं? ते कुठे गेलं?
ते ते घे का तरी, म्हणजे थोडा सुद्धा काही चेंज नाही, कदाचित साईज मध्ये फरक असू शकतो.
काही चेंज नाही. नाही नाही, हे मला वाटतंय चेंज आहे हे.
नाही नाही सेम
ते
ते कलर आहे थोडासा सेम आहे, काही सुद्धा चेंज नाही आहे की नाही.
हे काय हे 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 बांबू मध्ये चेंज आहे
एक मिनिट.
परत है परत है.
फक्त, बाकी सेम आहे.
हा,
जाऊ दे, बेडरूम मध्ये एक, हॉलमध्ये एक.
हा, आणि हे थोडस
एक हॉलमध्ये एक बेडरूम मध्ये सेम सेम लावायचं का? बरं ठीक आहे.
नाही नाही, हे चेंज आहे बघ, हे वेगळं
मस्त.
हा,
हा तेवढं चेंज
त्याच्यात नाही.
थोडासा चेंज आहे पण स्टाईल सेम आहे ना, असं म्हणते मी.
आहे, नाही तर बाकी सेम आहे.
कलर एक एक
छान आहे, सुंदर आहे.
सेम राहू, सेम टू
ते झाकण कुठं? हा वा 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 वा,
असू दे की. हा, बघा ही एक बरणी आली आहे, मातीची आहे, छान आहे, सुंदर आहे, चिनी मातीची.
चिनी मातीची. काय ठेवणार त्याच्यात?
काहीतरी ठेवू
लोणचं.
लोणचं लोणचं.
लोणचं, पण आम्ही लोणचंच नाही ना खात.
नाही मग मग मातीच ठेवू आपण त्यात.
मग शोला ठेवायला का?
हां मातीच ठेवून टाकू. बघू काय विषय.
तर हा एवढा मोठा बॉक्स आहे, आता आम्ही सगळे कन्फ्युज आहे की ह्याच्या आतमध्ये असणार आहे काय. फाडू का डायरेक्ट?
हार्ड की.
रटर फाडून टाक.
वडला म्हणून वडता
वा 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 वा, काय तर दिसतंय.
अरे अरे
काय विषय?
अरे हे नाही का ते विजय सेल्स मध्ये आपण बघितलेलं नाही पण तिथनंच आणलंय त्याने, विजय सेल्स मधनच.
अच्छा हा का?
अरे राव, फ्रेंच फ्राईज.
थांबा की कुठे त्याच्यात काढता. होय परी, आता मज्जा आहे बाबा कुणाची तरी.
मावशी फ्रेंच फ्राईज करते. अरे पण मी याला असणार आहे का इथं?
वाव.
वॉरंटी कार्ड वगैरे सगळं.
वा वा, ते बिल पण ते काल देऊन गेले माझ्यापाशी.
हम्म, हे काय आहे प्रकार आहे?
हे मला वाटतं त्याचं काहीतरी आहे, भांड आहे ते.
बाजायचं काय म्हणजे तळायचं बाजायचं
ओ
हो, हे लय मोठं आहे.
का काय करायचं काय?
और और
अरे मागं पडेल हळू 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 परी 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 पडलं.
वड रे ना बॉक्स
हा हा, ए हळू.
बघू, बॉक्स काढ ना, बॉक्स काढ.
इथं ये. लयच मागत दिली. इथं ये.
काय मशीन आहे कशी असते ते मला सांग.
हम्म, ते एअर फ्रायर आहे
हेडफोन हेडफोन एअर फ्रायर आहे.
म्हणजे काय असतं ते?
म्हणजे काय असतं?
असतं ते देवाचं, मी सांगतो.
म्हणजे की काय असतं माहिती का ते ना अं, तळायचं असतं ह्याच्यात.
देवाचं म्हणजे
अरे म्हणजे हवा फ्राय करायची.
नाही ग, थंड
नाही पिस बिस
अरे अरे फ्राय
येडा म्हणतात.
वाळवायचंय काय का
नाही, जेवणाचं आहे ते, केस वाळवायचं.
ह्या मशीनवरून किती सारे हे चाललंय. कोण म्हणते हवा फ्राय करायचंय, मम्मी म्हणते केस वाळवायचंय.
ह्याच्यात नाही टाकायचं.
तुम्हाला काय वाटतंय काय?
डबा आहे डबा डबा आहे.
होय आई, तुला काय वाटतंय आई?
मी म्हणते पाणी प्यायचा डबा आहे.
तुझं काय कशाच आहे?
मला वाटतंय की
उन्हाळ्याचं गार पाणी बिणी येत असेल.
मसाला ठेवायचं डबा आहे.
उन्हाळ्याचं गार पाणी होईल आई म्हणते ह्याच्यात.
की ना फ्रेंच फ्राईज फ्राय करायचं.
ही म्हणते फ्रेंच फ्राईज फ्राय करायचे.
एअर फ्रायर आहे ते, काय हे कशाचं आहे ते.
अच्छा वा वा, thank you.
घ्या घ्या दुसरं घ्या.
छान आहे, मस्त आहे गिफ्ट.
अगं ते काहीतरी गरम करायचं असेल नाही का नाही?
हा
हा, गरम
काय माहित.
नाही नाही, राधाकृष्ण.
राधाकृष्ण.
भारी आहे, भारी आहे.
वा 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 वा, मस्त मस्त आहे,
भारी आहे.
ह्या
मस्त आहे.
नावच नाही पण त्याच्यावरती.
हा ह्याच्यात राधाकृष्ण आहे, छान आहे,
राधा कृष्ण
हा
मस्त.
राधा कृष्ण राधा हे काहीतरी वेगळं आहे.
काय विषय?
बाउल सेट
बाऊल
बाउल सेट आहे बघू.
हम्म करा ओपन.
पण वेगळा त्यात पण आहे.
ओपन कर की ते.
हा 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 वा
वाव,
वाव, छान आहे हा.
वा वा, मस्त आहे
छान आहे.
छान आहे, छान
मस्त आहे.
मस्त सुंदर आहे,
सुंदर, एक नंबर, एक नंबर क्वालिटी.
छान.
हम्म. काय आहे ते?
हा तर ह्याच्यात पण बाउल सेट आहे, पण सुंदर आहे, छान आहे बघा.
बाऊल.
हा हा मस्त आहे.
प्रोफेशनल आहे.
प्रोफेशनल आहे. हा, डायनिंग टेबल वरती यूज होईल असं आहे,
शिळ होईल.
हा हा मस्त आहे. आपल्या त्या डायनिंग टेबलला सूट होईल.
है ना, सूट होईल. हा छान आहे
आणि पांढरच आहे.
पांढरच आहे तेच की सूट होईल.
आणि पांढरच आहे तेच की छान आहे.
मस्त.
चेतन माने लिहिलं.
हम्म, हम्म. तर हे पॅकिंग आता इथं नमनने ऑलरेडी फोडलेलं आहे, त्याच्यातनं कळलंय की ह्याच्या आतमध्ये आहे आप्यांचं भांड आणि भारी आहे.
त्याच्यातनं कळलंय.
माझ्या तसं माझ्याकडे तसं पण आप्यांचं भांड नव्हतंच, आहे की नाही.
निघाला आपल्याचं भांडं घ्या.
आता भारी आहे, आता रोज रोज आप्पे ना.
हम्म, गप्पे आप्पे गप्पे रोज. अरे वेगळंच आहे.
हम्म. अरे वा मस्त आहे हा, झाकण वगैरे पण आहे तसं, छान आहे.
मस्त दिले. हा,
हा हा
हे
घासणी पण दिली आहे,
घासणी पण आहे.
घासणी
घासायला.
साबण राहिलाय फक्त आता.
आपण त्यांना सांगू की साबण पण द्या उद्या आणून.
हा ते तिथनं गॅलरीतनं टाका म्हणावं.
होय.
काय काय म्हणताय ताई अजून?
काय?
हा तर आता ह्याच्यात एवढा हलते ना आवाज पण येतोय, तर नाव पण नाहीये ह्याच्यावरती.
आणि नाव पण नाही त्याच्यावर. तर ते बाहुली
दीदी म्हणते की ह्याच्यात भाऊली असेल.
बाहुली.
हा आई तुला काय वाटतंय?
आवाज येतोय ना बाहुलीचा.
काय माहिती बाई आता मला ते.
हे भांडे कुंडी दिल्या
भांडी कुंडी.
काय
मला वाटतं की मिक्सर दिला असेल.
मिक्सर
मिक्सर. नाही नाही बाहुली बाहुली
मिक्सर
बाहुली.
बघूया.
बाहुली.
राधा
ग्लास आहे ग्लास आहे.
हा तर ह्याच्यात ग्लास आहेत, पण असं हलत काय होतं?
मस्त आहेत पण ग्लास.
ते चालते.
हम्म.
ते थर्मोकॉल मुळे.
हा थर्मोकॉल मुळे तसा आवाज येतोय, त्याच्यामुळे ह्यांनी गेस केलं बाहुली आहे.
हम्म. हा.
हा
हा ये म्हणते. गणपतीला उपयोगी पण येणार, गणपतीत ठेवते ना.
हा हा हा
गणपती बसवायला.
हा छान आहे, सुंदर आहे.
गणपतीच्या वेळेस लागेल.
हा गणपतीच्या वेळेस लागतं नाही असं ते यूज होईल ना, म्हणजे एकावरती गणपती ठेवलं तर एकावरती फळ,
बरे बरे मस्त आहे मस्त आहे.
ताट फळ
आरतीचं ताट असं राहतं, छान वाटतं आता.
मस्त आहे ना.
हम्म, सगळे
बाउल सेट
हा
कलरफुल आहेत आणि
हो, मस्त आहे.
कलरफुल बाउल्स. बाउल एवढे आलेत पण एक पण सारखे नाहीत, प्रत्येक ह्याच्यात काही ना काही वेगळे आहे की नाही.
ते यूज होणार नाहीत सगळे.
फक्त घड्याळाचं असं आहे की दोन्ही सेम टू सेम आहेत.
सेम आले. हा तमाशाला करा
काय नाव आहे?
हे पण छान आहे दोन. हे पण छान आहे. तर आता हे प्लेन बाउल्स आलेत, म्हणजे बाउल एवढे सगळे आलेत ना की
फोन फोन आला.
लय झाले बाऊल बाऊल झाले.
थोडं थोडं, हा थोडे थोडे चेंजेस आहेत, खूप सारे झाले.
हम्म.
कुठून बाया नीट नीट ठेव ग मंदिर.
तर ह्याच्यात समय आहे, छान आहे,
हा
समय आहे समय.
सवय दिदी समय.
मोठी आहे. हे काय
हा.
अरे रे बाबा,
हा हा
लाव की
या भारी दिली समय पण.
लावायला लागेल मंदिरात.
लवकर तरी द्यायची रेडी काल पूजा नसते करावं लागत.
हा हे काय नाव आहे की त्यांचं ह्याच्यावरती. हा चांगली मोठी, हा एवढी मोठी नव्हती माझी लग्नातले
हे देवा,
लाईट आहे कागदाचा बॉक्स.
जरा. हे बॉक्स उघडला सगळे कागद दिसायला लागलेत, म्हटलं कागद भरून दिले का काय कुणी. बघते थांबा. ओ नाही नाही नाही, वाव मस्तच, छान छान भारी हा मस्त.
ग्लास असतो. वा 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 मस्त मस्त.
खूप सुंदर.
आपल्याला पहिले येडे बाळासाठी एवढं सारं येत असं.
हा बरं झालं खोलणार नाही तर मला वाटलं ग्लास आहेत म्हणून खोलणार नव्हते मी.
हम्म, बरं झालं मस्त.
छान आहे छान.
गाई बी किती छान दिली.
घ्या असंच घ्या तिकडं ठेवून टाका.
आपलं तिकडे ठेवा, तिकडे ठेवा.
साडी घेतली बघा मम्मीला, खूप सुंदर आहे. म्हणजे चिंतामणी कलर आणि रेडचं कॉम्बिनेशन आणि ऑल ओव्हर स्टोन आहेत भरलेले. जसं काय मी प्रमोशन करते असं बोलायला लागले आहे ना साडीचं.
हे ऑल ओव्हर स्टोन आहे, पडदर असा आलाय, हे गोंडे आल्यात, प्रमोशन आहे काय?
हा तेच की तेच की छान आहे पण साडी खूप सुंदर आहे, मस्त आहे.
बॉक्स मस्त आहे, मला बॉक्स आवडला.
एक काम कर, साडी तू ठेव, बॉक्स दे.
दीदी भरून दे बाई.
ह्याच्यात पण काहीतरी, ह्याच्यात काय असेल का?
काय
ए दाखव.
हा, तर ह्याच्यात ग्लास आहेत असे वाले.
हा,
वा, छान आहेत, छान आहेत,
मस्त आहे ते पण हा.
मस्त मस्त.
मस्त आहे.
पाणी भरून दिलं काय खाली अर्ध?
हा,
पहिलं पाणी आणायला लांब जायचं ना, म्हणून भरून दिले होय, अर्धे अर्धे.
बघ ना, खाली दिसते थोडस पाणी असल्यासारखं
हा, छान आहे पण
खरंय खरंय.
दिसतंय.
मस्त आहे.
नाही ते अं, काढायचं राहिलं त्यातलं डिझाईन नाही, ते डिझाईन लय झाले, काढायचे राहिलेले ते.
डिझाईन आहे तशी.
काढायचे राहिले का?
हम्म.
हे साड्या खूप साऱ्या आल्यात. अं, हे एवढं भरलंय, हे इथं बऱ्याचशा साड्या आहेत, पण ह्यातल्या काही मी सिलेक्टेड साईडला काढल्यात. ह्या पण खूप छान आहेत, अं, मस्त आहेत. पण त्यातलं तर एका ताईंनी बघा हे हा टॉवेल दिलाय, खूप छान आहेत.
ह्या छान आहेत, छान आहेत, ह्या छान आहेत, <laughs> छान आहेत, छान आहेत,
हो.
लय भारी, लय भारी,
एक नंबर होय.
लय भारी.
एक नंबर.
तर टॉवेल पण छान दिलाय मस्त. ही पण बघा साडी मस्त आहे, कलर कॉम्बिनेशन छान आहे. ह्या सगळ्या साड्या यूज होणार आहे की नाही? आणि ही हिरवी आणि रेड कॉम्बिनेशन.
हम्म. रील मध्ये दिसतील कधी कधी. हम्म.
आणि ही पण बघा किती छान आहे, चिंतामणी कलर आणि ब्लॅक कलरची बॉर्डर. तर ही मी मला आणि दीदीला ठेवते.
थेऊरचा चिंतामणी ना.
हा, आणि ही पण साडी छान आहे बघा, राणी कलर आणि ट्रेंडिंगला आहे सध्या ही साडी, मस्त आहे.
हम्म, हम्म.
ही पण छान आहे,
हम्म, हम्म. ही पण छान आहे,
काठपदर रेड कलर मम्मीचा फेवरेट आहे ना गं.
ही पण छान आहे.
ही पण छान आहे.
हम्म.
हा, ही पण बघा छान आहे. आणि ही घाल, मस्त आहे, म्हणजे नवीन वाटते ना, ऑर्गॅन्झा मधली आहे, छान आहे बघा.
हम्म. हम्म.
ही पण काठपदर छान शालू टाईपचं सूत आहे, मस्त आहे साडी.
ही पण छान आहे. हम्म.
आणि ह्याच्यात ग्रीन कलरची आहे, ह्या पण टोपी पण छान आहे.
ही पण छान आहे. टोपी पण छान आहे ती. हम्म.
तर ह्या एवढ्या साड्या आम्ही वेगळ्या काढल्यात आणि ह्या काही अशा पॅक करून ठेवल्यात.
ही ही ही
ऑल ओव्हर सगळ्या साड्या छान आहेत, सगळे गिफ्ट छान आहेत.
ही राहिली ही.
हम्म.
आता आपण आहेर बघूयात.
हा हा.
आयराची पिशवी आहे साधी.
चांगली आहे घालायला.
ही पण साडी खूप छान आहे बघा, ट्रेंडिंगला आहे, इन्स्टावरती ह्याच्या लय रील येत होते. माझ्याकडे पण आहे ह्यातली, आता मम्मीला पण ह्यातली साडी आली, छान आहे. मम्मी घाल काय, मस्त आहे.